हल्लीची परिस्थिती आपली अशी आहे की आपल्याला घड्याळाच्या काट्यावरच पळावं लागतं. एकाच वेळेला अनेक कामं पार पाडावी लागतात, अनेक जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात. सोशल मीडियावरसुद्धा अनेक ठिकाणून आपल्यावर वेगवेगळ्या विषयांचं बंबार्डिंग होत असतं. रोजचा दिवस संपता संपता आपण शरीराने आणि मनाने अगदी थकून जातो. या वेळेला कोणतंही नवीन काम करायची आपली अजिबात इच्छा नसते आणि काही करावंच लागलं तर आपली खूप चिडचिड होते, राग येतो. आपलं शरीर आणि मन चांगलं राहावं यासाठी पॉज पॉवर काय आहे हे आपण आज बघूया. पॉज म्हणजे थोडंसं थांबणं. एखादा जॉब मिळत असेल तर आपण तो करणार आहोत का? एखादा प्रोजेक्ट मिळत असेल तो करणार आहोत का? आपल्याला व्यवसाय करायचा आहे का नोकरी करायची आहे? व्यवसायामध्ये पार्टनरशिप, भागीदारी करायची आहे का? असे अनेक निर्णय आपल्याला घ्यावे लागतात. आपल्याला आपला जोडीदार कसा हवा आहे, आपल्या काय अपेक्षा आहेत, आपण आपलं लग्न कधी करणार आहोत, संसारामध्ये आपल्याला बाळ कधी हवं आहे, राहण्यासाठी घर घ्यायचं का फ्लॅट घ्यायचा का भाड्याने राहायचं, शालेय शिक्षण संपल्यानंतर कोणती साईड निवडायची, त्यासाठी कुठे ॲडमिशन घेतलेली चांगली ठरेल, पुढे आपल्याला कुठल्या क्षेत्रात करिअर करायचं आहे, असे असंख्य प्रकारचे महत्त्वाचे निर्णय आपल्याला आयुष्यात घ्यायला लागतात. या महत्त्वाच्या किंवा टर्निंग पॉईंट ठरणाऱ्या घटनांवर निर्णय घेत असताना जर आपण घाईघाईने निर्णय घेतले तर ते बरेचदा पुढे जाऊन योग्य ठरत नाहीत. अशा वेळेला पॉज घेऊन योग्य तो विचार करून घेतलेला निर्णय चांगला ठरतो. सतत तेच तेच काम किंवा सतत एकाच प्रकारचं काम करत राहिल्यामुळे एक प्रकारचं जखडलेपण किंवा स्टॅग्निटी आलेली आपल्याला जाणवते. काम करण्यामधला उत्साह, उमेद संपून जाऊन पाट्या टाकल्याप्रमाणे आपण ते काम करत राहतो. अशा वेळेला या सततच्या कामामध्ये जर छोटासा पॉज घेतला, थोडंसं थांबलो तर आपल्याला त्या कामामध्ये सुद्धा नवीन नवीन विचार सुचायला लागतात, नवनवीन कल्पना सुचतात. यामुळे तेच तेच रोजचं काम किंवा तेच रुटीन कंटाळवाणं न वाटता आपण ते आनंदाने करायला लागतो. कामातला उत्साह, कामातला आपला उरक यामुळे वाढतो. आपलं कोणाशी तरी भांडण होतं, आपण दुखावले जातो, राग येतो, कधी आपण खचून जातो, निराश होतो. मुलं काही वेळेस असं वागतात की जे आपल्याला अजिबात पटत नाही, त्याचा आपल्याला राग येतो. परीक्षेच्या वेळेला किंवा इंटरव्ह्यूच्या वेळेला वेळ असूनसुद्धा आपण खूप गडबड केली का? ऑफिसमध्ये कलिगशी, बॉसशी आपण पूर्ण ऐकून न घेता आर्ग्युमेंट्स केली का? अशा सगळ्या प्रसंगांमध्ये नंतर आपल्याला वाटतं की अरेच्छा, आपण थोडंसं थांबायला हवं होतं का?
थोडा अजून विचार करायला हवा होता का? खरं आहे, त्या क्षणी आपल्याला येणारा राग किंवा आपल्याला येणारी चीड, निराशा हे सगळं जरी खरं असलं तरी त्यावेळेला जर आपण थोडंसं थांबलो, थोडासा पॉज घेतला तर आपल्यालाच नंतर विचारांची क्लॅरिटी येते. विचारांची क्लॅरिटी आल्यावर रिॲक्ट झाल्यामुळे आपली मानसिक अस्वस्थता तर कमी होतेच, पण नात्यांमधला ताणसुद्धा कमी होतो. परीक्षेच्या वेळेला पेपर हातात आल्याबरोबर सोडवायला लागण्यापेक्षा थोडासा पॉज घेतला आणि पेपर सोडवला तर तो चांगल्या पद्धतीने सोडवता येतो. वाक्यामध्ये सुद्धा वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी स्वल्पविराम वापरलेला असतो. सायकलिंग, रनिंग किंवा कोणत्याही स्पर्धेआधी थोडासा पॉज घेऊन नंतर गेट सेट गो म्हणून स्पर्धा सुरू होते. हा घेतलेला पॉज पुढे वेगाने जाण्यासाठी उपयोगी ठरतो. पॉज घेणं हे थांबणं नसून ती नवीन सुरुवात असते. आपल्याला पुढे जास्त उमेदीने, जास्त उत्साहाने काही करायचं असेल तर पॉज घेणं हे आपल्या शरीर, मन आणि भावनांसाठी आवश्यक असतं. योगासनं करणं, मेडिटेशन करणं, आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर किंवा नातेवाईकांबरोबर मजामस्ती करणं, गप्पागोष्टी करणं, फिरायला जाणं, आपल्या आवडीचं संगीत ऐकणं, वादन ऐकणं, एखादा छंद जोपासणं किंवा आपल्या नेहमीच्या कामामध्ये थोडासा बदल करणं, एक छोटीशी नॅप किंवा छोटीशी विश्रांती घेणं.
त्यामुळे आपल्याला पॉज पॉवर मिळते. पॉज हे थांबणं नसून ती सुरुवात आहे आपण करत असलेल्या नवीन कामांची, उत्साहाची, आनंदाची, चैतन्याची. जुनं एक मराठी गाणं, भले भरोसे घडून येऊ, विसरून जाऊ सारे क्षणभर, चला जाऊ या वळणावर, या वळणावर. असं वळणावर थोडंसं विसावणं, थांबणं हे खूप आनंदमयी असतं.